अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणाचा मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. माननीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या गणामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकास झालेला आहे आणि तोच धागा पकडून या मतदारसंघामध्ये मी फिरत आहे. ज्येष्ठांचं आणि तरुणांचं सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे प्रचारामध्ये आणि चांगला प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद विष्णू काका हिंगे आणि मला निलेश टेमकर यांना चांगला प्रतिसाद या मतदारसंघामध्ये भेटलेला आहे.
वाडी वस्तीवर आता तुम्ही फिरत आहात, प्रचार करीत आहात, तुम्हाला आता रिस्पॉन्स कसा आहे?
एकदम चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे. ज्येष्ठ आणि तरुणांचं चांगला प्रतिसाद लाभलेला आहे आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठांच्या पाठीवरती माझ्या थाप आहे, डोक्यावरती हात आहे आणि त्यामुळं मला या मतदारसंघात साहेब असल्यामुळं अडचणी अशी अजिबात कुठेही शक्यता वाटत नाही.